केंद्र शासनाच्या 29 डिसेंबर 2016च्या अधिसूचनेनुसार परिवहन संवर्गातील सर्व वाहनांना योग्यता प्रमाणपत्राच्या नूतनीकरणासाठी योग्यता प्रमाणपत्र संपलेल्या दिनांकापासून प्रतिदिन 50 रुपये विलंब शुल्क आकारणी केली जात आहे. या विलंब शुल्काला महाराष्ट्रातून रिक्षा, टॅक्सी, व्हॅन, टुरिस्ट व इतर सर्व परवानाधारक वाहनांच्या वतीने विरोध केला जात आहे. सांगली जिल्ह्यातून देखील हा शुल्क रद्द करावा म्हणून जिल्हाधिकारी कार्यालय व परिवहन कार्यालय येथे आंदोलने झाली आहेत, परंतु शासन दरबारी आमच्या या मागणीचा कोणताच विचार केला जात नाही. अशा या महागाईच्या काळात सदरचा विलंब शुल्क आकारणी करणे म्हणजे रिक्षा चालकांना फाशी देण्याचे काम हे सरकार करीत आहे. म्हणून दिनांक 10/7/2024 रोजी रात्री 12 वाजल्यापासून बेमुदत रिक्षा, टॅक्सी, व्हॅन व्यवसाय बंद पुकारत आहोत व सांगली जिल्हा रिक्षा, टॅक्सी, व्हॅन परवानाधारक कृती समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 11/7/2024 रोजीपासून बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे. तसेच सदर आंदोलनास विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या संघटनांनी आंदोलनास पाठिंबा देऊन दिनांक 11 रोजी फक्त एक दिवसीय बंद पुकारला आहे. सांगली येथे आज कृती समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यावेळी रामभाऊ पाटील, संजय शिंदे, रमेश सावंत, दीपक दळवी, इम्तियाज मुजावर, सागर अडणीवार, सुहास पठाणे, सुनील पाटील, किरण पाटील, विनायक चित्रुक, प्रशांत कांबळे, अरविंद पाटील, सागर जाधव, राहुल आवळे इत्यादी रिक्षा चालक उपस्थित होते. काल सांगली येथे कृती समितीच्या बैठकीत सदरचा निर्णय घेण्यात आला. तरी सर्व संघटनेच्या पदाधिकारी सदस्यांनी सदर आंदोलनात मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन आपले आंदोलन यशस्वी करावे ही नम्र विनंती.
केंद्र सरकारच्या 29 डिसेंबर 2016च्या अधिसूचनेप्रमाणे रिक्षा पासिंगसाठी प्रतिदिन 50 रुपये हा विलंब शुल्क आकारला जात आहे. या विलंब शुल्काविरोधात सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्रातून अनेक ठिकाणी आंदोलन होत आहे. सांगली जिल्ह्यात देखील आम्ही यापूर्वी 2-4 आंदोलनं केलेले आहेत, परंतु या सरकारला आमच्या कुठल्याही प्रश्नाची गांभीर्य दिसत नाही. म्हणून आम्ही आज बुधवार रात्री दिनांक 10 पासून रात्री 12 वाजल्यापासून आम्ही बेमुदत संप पुकारलेला आहे. यामध्ये रिक्षा, टॅक्सी, व्हॅन सर्व परवानगार कृती समितीच्या वतीनं हा बंद पुकारलेला आहे आणि आमचा हा संप हा बेमुदत आहे. आणि आज संप पुकारलेला आहे, तर उद्या 11पासून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे ठिय्या आंदोलन बेमुदत पुकारलेलं आहे. त्या ठिय्या आंदोलनासाठी सर्व रिक्षाचालक, टॅक्सी चालक, व्हॅन चालक या सर्वांनी तिथं उपस्थित राहायचं आहे. आमची मागणी जोपर्यंत मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही तिथून उठणार नाही अशी भूमिका आम्ही घेतलेली आहे. या कृती समितीमध्ये सांगली जिल्ह्यातील 17 संघटना कृती समितीमध्ये एकत्र आलेले आहेत आणि एकत्र येऊन हा निर्णय काल घेतलेला आहे.